शुभ सकाळ सर्वांना आणि आज आहे रक्षाबंधन. तर सकाळ सकाळ बघा आमच्याकडं फुल ऑन पाऊस पडत आहे आणि मला वाटतं की अर्धा तास. तर सकाळ सकाळ आरवीचा मामा आलेला आहे. तर आरवीची मम्मी आरवीच्या मामाला राखी बांधत आहे, तर ओवाळणी करत आहे. Aarvi बघा, Aarvi भैया पलीकडे बसलेले आहेत आणि त्याच्यानंतर राखी बांधणार आहे. त्याच्यानंतर मी पण राखी बांधून घेतलेली आहे. तर ही आहे माझी दिदी, मोठी दिदी एक आहे आणि दुसरी आहे छोटी दिदी. तर ही मोठी दिदी मला राखी बांधत आहे आणि भैया रडत असल्यामुळं मी भैयाला मांडीवरती ठेवलेलं आहे आणि Aarvi पण मध्ये काहीतरी करते आहे, भैयाला करायला लागलेलं आहे I think. तर आत्या तिला शिकवत आहे की कसं ओवाळायचं, कशी राखी बांधायची, तर ती त्याच्यानुसार सांगेल तशी करायला लागलेली आहे आणि भैया पण चांगला रिस्पॉन्स देतोय. तर आता राखी I think बांधायला लागलेली आहे. तर आरवीनं राखी घेतलेली आहे हातात आणि त्याच्यानंतर आता भैया बघा हात समोर स्वतःहून नाही करत, त्याला मी हात पुढं केल्यानंतरच पुढं करतोय. तर आता एकदम राखी बांधलेली आहेत, 2-3 फोटो काढलेले आहेत, त्याच्यासाठी फक्त पकडून ठेवलेलं. तर बघा किती छान दोघांची पहिली रक्षाबंधन आहे Aarvi आणि भैयाची, त्याच्यामुळे एकदम खास आहे. आरवीला पण माहीत नाही आहे की काय रक्षाबंधन असतं. तोपर्यंत पावसाचे अपडेट घ्यायला मी आलेलो बाहेर. तर बाहेर बघा सगळं पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे, पाऊस खूप आलेला. आणि इकडं बघा मामा आणि भैया इथं खेळायला लागलेले आहेत, तर त्यांचं पण काहीतरी फोटो सेशन चालू आहे. Aarvi बघा लगेच आत्याच्या जवळ जाऊन बसलेली आहे, कारण तिची लाडकी आत्या आहे आणि पाठीमागे एक छोटी आत्या आहे, दोघी पण आत्या तिला लाड करतात. तर आमचं टाईम झालेला आहे, तर आत्या चाललेली आहे तिच्या घरी. तर एक आत्या आहे ती मुंबईला जाणार आहे, एक आत्या पुण्याला जाणार आहे. तर आम्ही सर्वजण लिफ्टमध्ये गेलेलो आहे. तर Aarvi भैया I think रडणार आहेत आता थोड्याच वेळात. भैया तर वरच बसलेला आहे आणि Aarvi खाली आहे. तर बघूया आता भैया आरवीचा काय रिस्पॉन्स येतोय. आता आम्ही बाहेर तरी चाललेलो आहे. आता यांची गडबड बघा, शिवराज आणि Aarvi किती फास्ट पळायला लागलेले आहेत पुढं, आणि दोघी आत्या आणि मम्मा बघा किती हळू यायला लागलेले आहेत. पण जेव्हा आत्या जाईल ना तेव्हा आरवीचा चेहरा बघण्यासारखा होईल, कारण ती रडणार 100%. आता तरी एन्जॉय करते, तिला मस्त मज्जा वाटायला लागलेली आहे, कारण सगळी लहान मुलं खेळतायत आणि आता ते पुढं पुढंच पळतायत आणि आम्ही ते खूप मागं आहे. बघूया आता जरा पुढं गेल्यानंतर. तर पाऊस पडून गेल्यानंतर एन्व्हायरमेंट बघा किती छान झालेलं आहे. तर एकदम झाडं वगैरे किंवा पाणी पाणी झालेलं आहे. आणि Aarvi खास म्हणजे आत्याच्या मागं मागं जात आहे की जेणेकरून आत्या जाऊ नये. हा आहे आरवीचा दाजी, बघा तो पण तिच्या मागं मागं चाललेला आहे. तर बाकीचं उद्याच्या ब्लॉगमध्ये.